जालन्याच्या अंबड शहरातून मात्र मनाला सुन्न करणारा एक प्रकार घडला आहे. ते म्हणजे आपल्या गावी निघा निघालेले काही प्रवासी बस स्थानकाच्या प्लॅट क्रमांक तीनवर उभा होते. मात्र अचानक बस चालकाचं नियंत्रण सुटलं आणि त्या सर्वांच्या अंगावर मात्र ही बस गेली. अंबड आग आगारातून सिल्लोडकडे जाण्यासाठी बस दुपारी दीडच्या सुमारास प्लॅट क्रमांक एक वर चालक लावत होता. मात्र नियंत्रण सुटल्याने बस प्लॅट क्रमांक तीनच्या समोर वेगाने जात समोर उभा असलेल्या प्रवाशांना धडकली. यामध्ये सात प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने वैद्यकीय उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आलं असून मात्र उपचारादरम्यान मुरलीधर काळे आणि शेख उल्ला यांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती देखील समोर येत आहे. तसेच अपघातग्रस्त बसची तपासणी केल्यानंतर केल्यानंतर तांत्रिक बिघाड नसल्याचं यंत्र अभियंता तसंच चालन जालना यांच्या तपासणीत आढळून आलं आहे. जखमींना महामंडळाच्या नियमानुसार उपचारासाठी खर्च देखील देण्यात येईल अशी माहिती समोर येत आहे.